धोनी. वडेकरांचा लक्ष. सावकार, गाव नाशिक, काशीळ. वादळ. गजा. कंदूरकरांचा राजा 4141. त्याच्या जोडीला मुंडेकरांचा बादल.
5 मिनिटात गाड्या मैदानात आल्या पाहिजेत.
करवडीकरांचा कृष्णा. पाचवडकरांचा शिवा. शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी. सुट्टी मेकर आहेत मायन्या अनपळकरांचा मैब्या. त्याच्या जोडीला काय नाव आहे? बजरंग. शिरसवडीकरांची रायफल.
गाड्या दुकानी गाड्या मैदानात येऊ द्या.
पिस्टन.
आपल्याला डोळ्याच्या उजव्या
त्याच्या जोडीला गुंडा सोन्या गिरवीकरांचा. खटाव तालुक्याचे मैदानी तोप, मुलुक तोप, सोन्या ड्रायव्हर खटावकर. गाणनकरांचा पाखऱ्या. कलेडोनकरांचा शंभू. करवलीकरांचा वादळ. लारा शिरवड्याचा ना. देवानी सरपंच, गाव माळशिरस. सुंदर आणि तेजा. रहिमतपूर दैवडीचा तेजा, सोमा डायव्हर. चरेगाव स्वामी. सर्जा.
खालच्या फक्त पसरी काढा, खालची पट्टी अजिबात. सोनार सिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं निमसोडकरांचा भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. जरा तरुण पलीकडे सोन्या, इकडं राजाने मारकडं. कोण होतो एक नंबरचा मालकरी? पलीकडे कसं कोणी बाजूला.